रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच मुंबई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक ही आली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव अगदी थोडेसे सुधारलेले आज दिसून येत आहेत. तर मुंबई येथे एकशे बत्तीस गाड्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. मोठा गोळा गरवी कांदा एक्स्ट्रा सुपर एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठा कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम सुपर कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर जनरल कांदे सातशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर मोठे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम सुपर कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जनरल कांदे सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा हा शंभर रुपयापासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज नाशिक कांदा मुंबई येथे विकलेला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.